माननीय अधिकारी, मान्यवर उपस्थित बांधवानो, आज मी इथे एक अत्यंत गंभीर विषय तुमच्या समोर मांडण्यासाठी आलो आहे. आपल्या परिसरात वाढत चाललेले प्रदूषण आणि त्यावर तत्काळ व कडक कायदेशीर कारवाईची गरज. मी आधीच सर्व माहिती, पुरावे, फोटो, व्हिडिओ आणि दस्तऐवज संबंधित ठेवले आहेत. ऑनलाईन तक्रार देखील सबमिट केली आहे. तिचे ट्रॅकिंग नंबरही उपलब्ध आहेत. आता फक्त एकच मागणी आहे, लवकर ठोस आणि कायदेशीर एक्शन घ्यावे. आपल्या अंबरनाथ परिसरात असलेल्या काही स्क्रॅप कंपन्या आणि केमिकल रिसायकल कारखान्यांकडून निर्माण होणारा धूर, रसायनांचा वास, झाप, डस्ट आणि वेस्ट पाणी यामुळे मनुष्य, प्राणी आणि पर्यावरण यांचा जीव धोक्यात आला आहे. हे रसायन इतके धोकादायक आहे की बर श्वासोच्छवासाच्या तक्रारी वाढल्या आहेत. गर पाण्याची आणि जमिनीची गुणवत्ता खराब होत आहे, तर जनावरांचा जीव जात आहे. हर मुलाचे आणि वृद्धांचे आरोग्य बिघडत आहे. हे सर्व कायद्यानुसार गुन्हा आहे. Control Act, Prevention Act, Pollution Prevention Act, Environment Act यांत स्पष्टपणे नमूद आहे की अशा कंपन्यावर तत्काळ कारवाई केली पाहिजे. म्हणूनच माझी अधिकाऱ्यांना नम्रपण ठाम विनंती आहे, ताबडतोब तपासणी करून संबंधित कारखान्यावर कडक कायदेशीर कारवाई करा. त्यांच्या परवान्यांची तपासणी करा आणि नियमभंग आढळल्यास ते रद्द करा.
जर परिसरातील लोकांच्या आरोग्याचे रक्षण करण्यासाठी तातडीची पावले उचला. आम्ही सर्व नागरिक तुमच्यावर विश्वास ठेवून तक्रारी केल्या आहे, सर्व माहिती दिली आहे. आता कृती हवी, उशीर करू नका. कारण आरोग्याचा प्रश्न आहे, जीवाचा प्रश्न आहे. आपले कर्तव्य आहे आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी निरोगी आणि सुरक्षित वातावरण निर्माण करणे. मी सर्व संबंधित विभागांना पुन्हा एकदा आवाहन करतो, कृपया लवकरात लवकर ऍक्शन घ्या, आमच्या तक्रारीला न्याय द्या. धन्यवाद.
धन्यवाद, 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 धन्यवाद.